कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
शालेय मुलांच्या सुरक्षा प्रकरणी सरकारला उच्च न्यायालयानं आदेश दिले आहेत. मोदी सरकारनं तिजोरी उघडली आहे तर ए आयमुळे भारतीय I T क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत. परदेशी चलन साठ्यात घट झाली आहे तर धोकादायक लोकांना पकडण्यासाठी बक्षिसांवर अमेरिका किती पैसे खर्च करते? इंग्लंडला चिंता आता ॲशेसची आहे. गजबजलेल्या रेस्टॉरंटमध्ये ईशाला रडायला सांगितलं. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज नऊ ऑगस्ट, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शालेय मुलांच्या सुरक्षेसाठी. बदलापूर लैंगिक अत्याचार घटनेच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेबाबत निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील विशेष समितीनं केलेल्या शिफारसींचं काटेकोर पालन होतंय की नाही याबाबत पाहणी सुरू असल्याची माहिती राज्य सरकारच्या वतीनं उच्च न्यायालयात देण्यात आली. याचा अहवाल सादर करण्यासाठी तीन आठवड्यांची मुदत मागितली असता न्यायालयानं दोन आठवड्यांचीच मुदत दिली आहे. शालेय मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं समितीनं सुचवलेल्या शिफारसींची राज्यातील सर्व शाळांत अंमलबजावणी करा, तसंच शाळांमध्ये या शिफारसींची अंमलबजावणी केली जाते आहे की नाही याची पाहणी करून त्याबाबतचा अहवाल सादर करा, असे आदेश न्यायालयानं मागील सुनावणीच्या वेळी दिले होते. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठापुढे शुक्रवारी या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यावेळी शिफारसींच्या अंमलबजावणीचा आणि पाहणीचा अहवाल सादर करण्यासाठी वेळ देण्याची मागणी अतिरिक्त सरकार वकील प्राजक्ता शिंदे यांनी न्यायालयाकडे केली. सरकारनं शुक्रवारी सार्वजनिक सुट्टी जाहीर केल्यामुळे मंत्रालयातही सुट्टी होती. परिणामी हा अहवाल सादर करण्याबाबत माहिती देण्यासाठी संबंधित अधिकारी उपस्थित नाहीत, त्यामुळे अहवाल सादर करण्यासाठी तीन आठवड्यांची मुदत देण्याची विनंती सरकारी वकिलांनी केली. त्यावर एवढी मुदत दिली जाऊ शकत नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. तसंच अहवाल सादर करण्यासाठी दोन आठवड्यांची मुदत सरकारला देण्यात आली आहे. सुनावणी वीस ऑगस्टपर्यंत तहकूब करण्यात आलेली आहे. बदलापूर लैंगिक अत्याचाराच्या घटनेची गंभीर दखल घेऊन उच्च न्यायालयानं स्वतःहून याचिका दाखल करून घेतलेली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मोदी सरकारची. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज एक महत्त्वाची बैठक झाली. यामध्ये सरकारनं पाच मोठे निर्णय घेतले आहेत. उज्ज्वला योजनेसाठी बारा हजार साठ कोटींच्या अतिरिक्त अर्थसंकल्पाच्या प्रस्तावाला सरकारनं मान्यता दिली आहे. सरकारच्या या निर्णयाचा दहा कोटी तेहतीस लाख लोकांना फायदा होईल. याशिवाय परवडणाऱ्या एल पी जी सिलेंडर्ससाठी सरकारनं तीस हजार कोटींचं अतिरिक्त अर्थसंकल्प निश्चित केलंय. केंद्र सरकारनं रक्षाबंधनाच्या निमित्तानं सर्वसामान्यांना तसंच तांत्रिक शिक्षण संस्थांना मोठा दिलासा दिलाय. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या इतर निर्णयांमध्ये तांत्रिक शिक्षणासाठी अर्थसंकल्प, आसाम व त्रिपुराचा विकास, मरनक्कम पुद्दुचेरी चार पदरी महामार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सरकारनं तांत्रिक शिक्षण संस्थांसाठी चार हजार दोनशे कोटी रुपयांचं बजेट मंजूर केलंय. त्याचवेळी आसाम आणि त्रिपुराच्या विकासासाठी विशेष विकास निधी म्हणून चार हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. मरनक्कम पुद्दुचेरी चार पदरी महामार्गासाठी दोन हजार एकशे सत्तावन्न कोटी रुपयांची तरतूदही सरकारनं मंजूर केली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ए आयच्या वाढत्या वापराची. भारतीय I T क्षेत्रात ए आयच्या वाढत्या वापरामुळे मोठे बदल होत आहेत. त्यामुळे येत्या काही वर्षात जवळपास पन्नास लाख नोकऱ्यांवर संकट येऊ शकतं, असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस बारा हजारांहून अधिक कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्याच्या तयारीत आहे, ज्यामुळे हे बदल अधिक स्पष्ट आहेत. कर्मचारी कपात कौशल्याची कमतरता असलेल्या लोकांमुळे झालेली आहे, ए आयमुळे नाही, असं टी सी एसनं सांगितलंय. एकूण छप्पन्न पूर्णांक सात लाख कर्मचारी असलेल्या या क्षेत्रातील कोडिंग, टेस्टिंग आणि कस्टमर सपोर्ट यांसारख्या कामांमध्ये ए आयचा वापर वाढतोय. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांकडे नवीन कौशल्य नाही आहेत त्यांच्या नोकऱ्या धोक्यात येऊ शकतायत, असं तज्ज्ञांचं मत आहे. टेक मार्केट इंटेलिजन्स कंपन्यांच्या मते पुढे दोन ते तीन वर्षात चार ते पाच लाख नोकऱ्यांना धोका आहे. यापैकी सुमारे सत्तर टक्के कर्मचाऱ्यांना बारा वर्षांचा अनुभव आहे. I T क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये घट झाल्यामुळे आर्थिक व्यवस्थेवर परिणाम होऊन ग्राहकांची खरेदी क्षमता कमी होऊ शकते, ज्याचा परिणाम पर्यटन, महागड्या वस्तूंची खरेदी आणि रिअल इस्टेट सारख्या मोठ्या गुंतवणुकीवर होऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे परदेशी चलन साठ्याची. भारताच्या परदेशी चलन साठ्यात गेल्या आठवड्यात मोठी घट नोंदवण्यात आली. रिझर्व्ह बँकेनं जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशाचा परदेशी चलन साठा नऊ पूर्णांक बत्तीस अब्जनं कमी होऊन सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्याऐंशी अब्जवर पोचलाय. ही अलीकडच्या काळात झालेली सर्वात मोठी घसरण मानली जाते. या घसरणीसाठी प्रामुख्यानं परदेशी चलन, मालमत्ता आणि सोन्याच्या साठ्यात झालेली मोठी घट कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अमेरिकेची. अमेरिकेला त्याच्या लष्करी सामर्थ्य, अर्थव्यवस्था आणि तांत्रिक क्षमतेच्या आधारावर जगातील सर्वात शक्तिशाली देशांपैकी एक मानलं जातं. परंतु ते केवळ शस्त्र आणि तंत्रज्ञानानं आपल्या शत्रूंना पराभूत करत नाहीत, तर गुप्तचर माहिती गोळा करण्यासाठी अनेक पद्धतींचा अवलंब करतं. दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईतील त्यांच्या सर्वात महत्त्वाच्या उपक्रमांपैकी एक म्हणजे रिवॉर्ड्स फॉर जस्टिस कार्यक्रम, जो एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू आहे. या अंतर्गत दहशतवाद्यांना अटक करण्यात किंवा त्यांचं नेटवर्क नष्ट करण्यात मदत करणाऱ्यांना अमेरिका मोठं बक्षीस देते. आर एफ जे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासूनच अमेरिकन सरकारनं एकशे पंचवीसहून अधिक लोकांना सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपये किमतीची बक्षिसं दिली आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. पाचवा कसोटी सामना संपून चार दिवस उलटून गेले असले तरीही अजूनही भारतीय संघानं दिलेल्या लढतीचं कौतुक सुरू आहे. त्यापेक्षा चर्चा होतीये ती आता नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होणाऱ्या इंग्लंड विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेची. तगड्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध हा संघ कसा उभा राहणार याची चिंता बोलून दाखवली जाते. इंग्लंडच्या खेळाडूंइतकंच स्थानिक माध्यमांना, पत्रकारांना ॲशेज मालिकेचं प्रचंड आकर्षण असतं. कोणतीही मालिका किंवा कोणतीही स्पर्धा इंग्लंडचा संघ खेळत असला तरीही त्याचा संदर्भ काही ना काही कारणानं ॲशेज मालिकेशी लावला जातो. दरवेळी इंग्लंडचा संघ ॲशेज मालिकेसाठी ऑस्ट्रेलियाला जात असतो तेव्हा इंग्लंडचा किनारा सोडणारा सर्वोत्तम संघ म्हणून वर्तमानपत्राचे मोठे मोठे रकाने भरले जातात. नासिर हुसेन आणि मायकल आर्थर्टन या बाबतीत जरा वास्तविक दृष्टिकोन बाळगू नये. ओव्हल मैदानावर पाचवा कसोटी सामना संपल्यावर त्यांनी एकमेकांच्या चर्चा केली, ज्यात जरा चिंता बोलून दाखवली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात ईशा तलवारला आलेल्या एका अनुभवाची. ईशा तलवारनं कारकिर्दीच्या सुरुवातीला आलेल्या एका अस्वस्थ आणि विचित्र ऑडिशनचा अनुभव सोशल मीडियावर उघड केलाय. एका पोस्टमध्ये ईशानं सांगितलंय की जेव्हा मी शानू शर्मासोबत ऑडिशन देण्यास सुरुवात केली तेव्हा मला भर रेस्टॉरंटमध्ये टेबला शेजारी ग्राहक जेवत असताना रडण्याचा सीन करायला सांगितलं. असं सांगण्यात आलं की एक कलाकार म्हणून मला कोणत्याही अडथळ्याशिवाय हे जमलं पाहिजे. हा अनुभव गोंधळात टाकणारा आणि विचित्र होता. चित्रपटसृष्टीत तरुणी म्हणून माझा आत्मविश्वास खचवणारा होता. ऑडिशन नेहमी योग्य ऑफिस स्पेस किंवा भाड्यानं घेतलेल्या ठिकाणीच व्हायला हवी आहे. मी ते करण्यास नकार दिला. ती भूमिका मिळाली नाही, पण किमान त्या विचित्र मागणीला मी बळी पडले नाही. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.